नांदेड ते माहूर पायी दिंडी सोहळा, भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा आणि दुसरा दिवस दुसरा दिवस अर्धापूर बायपासून रथ प्रस्थान होत आहे. हा पालखी सोहळा अर्धापूरच्या बायपासून थोड्याच वेळात समोर जाईल. अर्धापूर बायपासला माहूर ते दिंडी पदयात्रेचं प्रस्थान झालेलं आहे. पायी दिंडी यात्रेतला दुसरा दिवस आहे.
देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो. ओ देवा दत्ता हो देवा दत्ता देवा दत्ता हो देवा दत्ता हो देवा दत्ता हो देवा दत्ता देवा दत्ता हो देवा दत्ता. आ देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा हो दत्ता देवा दत्ता दत्ता हो.
पिंजलिया कापसाचा गोळा मारू कोणाच्या कपाळा, तैसा संताचा जिव्हाळा अति कोवळा. म्हणून मनुष्य जन्माला आल्यानंतर संत संगत करावे. संत संगतीच्यामुळं आपला भरपूर फायदा होतो.
अर्धापूर बायपासून दिंडी प्रस्थान होत आहे. नांदेड ते माहूर पदयात्रेतील दुसरा दिवस आणि हा भव्य दिंडी पायी पायी दिंडी सोहळा आपल्याला पाहायला मिळत आहे. अंतर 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 ठेवा, दहा दहा फीटाचे अंतर ठेवून चला. स्वयंसेवक मंडळी, कृपया आपल्याला विनंती आहे, दहा फीटाच्या अंतरावर चला. कोणी एकाच्या जवळ एक थांबू नका. चला लवकर लवकर या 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 या. रस्ता जाम होते आपल्या पायी, हळूहळू येऊ नका. चला लवकर लवकर या. दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा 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 हो थोडं थांबा, थोडं थांबा, जाऊ नका, जा.